शेतकरी मोठे स्वप्न घेऊन आपल्या पिकाची पेरणी करीत असतो. या उत्पन्नावर चालणारा त्याचा संसार पीक न झाल्यामुळे त्यांच्या संसाराचा आर्थिक गाडा मोडकळीस येतो. murtijapur तालुक्यातील जितापूर खेडकर ब्रह्मी या गावातील शेतकऱ्यांच्या सोयाबीन पिकाला शेंगाच लागल्या नसल्यामुळे एका महिन्यात हाती येणाऱ्या पिकावर रोटावेटर चालवण्याची नौबत येथील शेतकऱ्यावर आली आहे. murtijapur तालुक्यातील जितापूर खेडकर आणि ब्रह्मी येथील शेतकऱ्यांना सोयाबीन पिकाच्या शेंगा न लागल्याने मोठा आर्थिक फटका बसला आहे. शेतकऱ्यांनी आपल्या शेतीसाठी मोठ्या मेहनतीने बियाणे, खत आणि फवारण्या करत पीक उभे केले, परंतु अतिवृष्टीमुळे पिकाला शेंगा लागल्याच नाहीत. त्यामुळे एका महिन्यात हाती येणाऱ्या पिकावर रोटावेटर चालवण्याची वेळ या शेतकऱ्यांवर आली आहे. प्रत्येक शेतकऱ्याने एकरी पंधरा हजार रुपये खर्च केले होते, जो आता वाया गेला आहे. आर्थिक अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांचे संसार मोडकळीस आले असून या परिस्थितीत त्यांनी सरकारकडे मदतीची मागणी केली आहे. संकटग्रस्त शेतकरी संकटग्रस्त शेतकरी धम्मानंद तायडे, रामभाऊ तायडे, राजू डोंगरे, धम्मपाल डोंगरे, रणजित डोंगरे, गजानन घोडेस्वार आणि प्रगती शेतकरी मंडळाचे प्रमोद खेडकर यांनी एकरी वीस हजार रुपयांची तातडीची मदत देण्याची आणि पीक विम्याची रक्कम मिळण्यासाठी विमा कंपन्यांना बाध्य करण्याची मागणी केली आहे. अवकाळी पावसामुळे पिकांचे नुकसान झाल्याने शेतकऱ्यांची हताशा वाढली आहे. त्यांनी मेहनतीने तयार केलेल्या पिकाच्या शेंगाच न लागल्यामुळे त्यांनी मेहनतीने तयार केलेल्या पिकांना शेंगाच न लागल्यामुळे त्यांच्या स्वप्नांचा चुराळा झाला आहे.